चहा आहे तीन खाली पडत नाही.
काय करायचं?
आयला आज हे बकरं नाही, उद्या ते बकरं नाही, असं द्या ना तिथं. इथं ते गणित साळव आणि गणित असतं.
नाही ना कळत, कायच कळतंय? शाळा शिकणारला सगळं कळतं, आम्हाला काय कळत?
नोट कशी कळते मग? 100ची आहे, 500ची आहे. जिथं त्यांना जागा सापडेल त्या ठिकाणी आपलं ते पाल टाकतात आणि आपला तात्पुरता संसार उभा करतात.
मस्त नुकसान होती, कोण देतं आमचं भरून? आम्हालाच माहिती. मेलं का द्यायचं फेकून.
अरे बापरे.
आता काय करायचं? कोण आमचे नुकसान भरून देतं? ते आता तरी उन्हाळ्यात दिसायला बरं वाटतं, बरं पावसाळ्याचं किती आमचं हाल होतं. काय काय टायमाला आमची चुली पेटत नाही.
मंडळी नमस्कार. आज माणसाने लक्षणीय प्रगती केलेली आहे. अगदी काही दिवसापूर्वीच आपल्या भारताचं यान चंद्रावर जाऊन पोचलं, पण आजही चंद्राला देव मानणारी माणसं आहेत ह्या जगात. भाकरीच्या चंद्रासाठी मरमर कष्ट करणारी लोकं अजूनही आपल्या आजूबाजूला आहेत. 4G 5Gच्या जमान्यात डोक्यावर आभाळाचं छत आणि धरणी माईला भुई करून आयुष्यभर फक्त कष्ट करणाऱ्या काही लोकांना भाकरी आणि भाजीची भ्रांत आहे. तिथं 4G आणि 5G कामाला येत नाही. आपल्या संसाराचं ओझं पाठीवर घेऊन गावोगाव फिरून पोट भरणारी ही लोकं खऱ्या अर्थानं आनंदी आणि श्रीमंत आहेत. उद्याची चिंता नाही, हप्त्याचं टेन्शन नाही, भूतकाळाचा गम नाही किंवा भविष्याची काळजी नाही. रोज कष्ट करायचं आणि चटणी भाकरी खाऊन पोट भरायचं, आभाळाचं पांघरून करून समाधानी आयुष्य जगायचं. खऱ्या अर्थानं आनंदी आणि समाधानी असणारी ही लोकं, त्यांच्या आनंदाचं रहस्य जाणून घेऊया, त्यांच्या काही अडचणी जगासमोर मांडूया. गाव कुठलं तुमचं?
वनकुटा.
हा, कुठं आलं ते?
वनकुटा. नगरमध्ये.
नगर. आता नगर कुठं, पुणे कुठं, मग एवढा प्रवास तुम्ही कसा काय गेला?
मग येतो असंच फिरत फिरत, बकरी चारीत चारीत.
पाय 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 अरे बापरे बापरे.
पाय पाय पाय.
म्हणजे तुम्ही कापासून करताय?
आता बापाची त्यात गेली, आज्याची त्यात गेली ना आमची त्यात चालली.
पण आता एवढी भटकंती करताय, पायपीट करताय, कष्ट करताय, मग तुम्हाला तेवढं असतं का उत्पन्न की बाबा?
मग तोटा आहे बरं. आता पहिल्यांदा केलं त्याच्या मागं आपण करणं आहे ना, नाही तर परवडत का नाही, लय हाल.
लय हाल याच्यामध्ये. म्हणजे आपलं वळाची बकरी चारायचं, खायचं, राहायचं असं आहे.
मग स्वयंपाक बिपाक?
हे काय चाललंय असं.
मग जिकडं जाईन तिकडं पाल टाकायचं.
असं भाज्या भाज्या टाकायचा, आपली स्वयंपाक करायचा, खायचा आणि झोपायचं.
मग ती वाहतूक काय करता?
आता दुपारून जायचं मोर आज.
नाही, पण ते काय नाही करता वाहतूक? आता ही सगळी आहे ती तुमचं सामान बिमान.
गोडी गोडी ना खाली देऊ.
हां.
त्या गोड्यावर नाही आपलं वाहतूक थोड्या टायमाने.
केवळ वाडवडिलांचा व्यवसाय म्हणून तो करत राहायचा हा एकच उद्देश, भले त्यात तोटा होऊ अथवा फायदा. गेल्या 4 पिढ्या हाच व्यवसाय करत आहेत. काळानुसार अनेक अडचणी येत आहेत.
आता मस्त आहे त्यावर कोणत्याच आपलं करायचं खायचं. आता तोटा आला आणि लसकाना जायचं ते कोणाला सांगायचं, असं आहे ना. ते तोटा आला आणि लसकाना जायचं ते काय कोणाला सांगून का आपल्याला बरं पाहायची नाही बाबा बस ना माया बस ना, मी करीतच चाललोय भाऊ हेच. तो मला वाटतं ह्याच्यात तोटा नाही का? अहो लय तोटा ह्याच्यात, मरझर लय, असे लोकांची कटकट लई, असा पाऊस पाणी लई.
मग तेव्हा काय अडचण येते तुम्हाला?
काय आली तरी आपले आपणच स्वतःची का आता तुम्हाला आम्हाला मागायला जायचं काय?
नाही, पण अडचण काय येते पावसामध्ये?
मग पावसात हाल नाही चालत का आमचं, जेवण येळवून असतं, कागदाचं पाल करायचं, त्याच्यात राहायचं, त्याच्यात झोपायचं. मग असं आहे चरूचं चोरट्या चोरट्याचं बिया, वाघाचं बिया,
चोराचं म्हणजे?
हे अशी चोर तिथं पण काय काय लोक बकरी हरलंय.
मग ते तुम्हाला कसं कळतं पण?
आमचं कलरवर ध्यानात असतं, एका अर्धा नाही 2 दिवसांनी 4 दिवसांनी ध्यानात येत बरं, एखादा टपक्याने ध्यानात येतं, आपल्या तर कलरवरच ध्यानात येतो.
म्हणजे
त्या बाप ध्यानात येत, आज बकरी चरा सुटली आणि ध्यान केलं का बकऱ्या आयला आज हे बकरं नाही उद्या ते बकरं नाही, असं ध्यानात येतं ना.
पण ते एवढं 100-200 बकरी ध्यानात राहतं कसं?
येतं येतं ध्यानात येतं, ते गणित साळव आणि गणित असतं.
अगदी पोटच्या पोराप्रमाणे जीव लावतात या मेंढरांना. कधी एखादं कोकरू चुकलं तरी त्यांच्या लक्षात येतं अगदी पटकन.
त्याची चारीत असली का मग ती बोलावल्या बरोबर आपल्या जवळ येते.
हां.
चुकलाला वराडतोय ना, कोणाच्या घरात असलं ना एखादा वराडतो तो.
हां. गेल्या 4 पिढ्यांमध्ये कोणीही शिकलं नाही. केवळ व्यवसाय हेच आपलं सर्वस्व मानून काम केलं जातं. मुलगा शिकला नाही याची खंत आहे या बापाला.
असे काय पाहिजे बकरं वळायला नव्हतं खूप.
तसं नाही, आता कसं आहे आजकाल शिक्षणाशिवाय काय पर्याय नाही.
हा हे म्हणायला बरं बकरं वळाय माणूस नव्हता आपल्याकडं, एकच पोर आहे आपल्याला. मग एकच पोर आहे म्हणल्या मग राहिलं बकरा नाही ना घाला चालू.
मग तुम्ही गावाला परत केव्हा जाता? नगरला?
आता आगोटीला फार पावन कळा चालू झाले.
आगुटीला?
अगदी सावलीप्रमाणे सुखदुःखात साथ देणारी अर्धांगिनी सुद्धा या कामात कमी नाही. किंबहुना कुटुंबातील इतर सदस्यापेक्षा जास्तच काम करते ही माऊली. काळ कितीही बदलला तरी चूल आणि मूल यांच्यापासून तिची सुटका झालेली नाही हे मात्र खरं. मी स्वयंपाकाचंही बघायचं, पाण्याचंही बघायचं, केवढं कष्ट आहे तुमच्या मागे हे.
हा सगळं बघायचं बाबा. आता काय करायचं, काय करायचं
हा, मग असं हे पाठीवरचं पोट, हे स्वयंपाक बिपाक, तुम्हाला असं काय अडचण येत नाही तुम्ही?
आता, काय मग शेती तर बरं, आता काय करायचं, हं?
पोटासाठी केलंच पाहिजे म्हणा.
पोटासाठी करायचं.
पण लय लांब आला हो तुम्ही गाव सोडून.
आता काय करायचं, जित्राबासाठी यायला लागत.
हा ना, मग तिकडे काय खाणं पिणं नसतं अजिबात?
हा तिकडं का मग गावात म्हणायला बरं, ते आम्ही येतो पहिल्यापासून इथं.
हां. ताईंनी नाकात घातलेला दागिना एकदम गमतीशीर वाटला मला. मी न राहून त्यांना विचारले, तुम्ही ते नाकात जे घातले ते काय?
नथ.
एवढी मोठी अशी असते ना नथ?
ते नाही, आम्ही अशीच घालीत, ते आम्हाला सवय लागली पहिल्यापासून.
असं का? आता आम्ही बघतो ना बायकांच्या, ती अशी तिरकी असते खाली नाकात, ती तुमची परंपरागत आहे का?
आज ते बरं या. हा हा हा.
त्याचं काय कारण कसं?
काही नाही, आम्हाला सवय लागली.
हां, आणि तुम्ही ते कुकू असं आडवं लावते त्याचं काय कारण?
हा.
ते आमच्या समाजात
आमच्या समाजाच येते आडवं कुकू लावायचं.
हा का? तुम्ही एवढ्या लांब फिरताय, आता तुमच्या वाडवडिलांनी केलं, आता तुम्ही ते करताय, मग तुम्हाला असं वाटत नाही की बाबा आपल्या पोराबाळांनी हे करू नये, शाळा शिकावी म्हणून?
हा हा हा. आता मग झालं म्हणायला बरं, आता काय करता, आमचा व्यवसाय जे पहिल्यापासून ते चालवूनच भाग आलं ना. हं?
कुत्रा हाण बाळू, कुत्रा कुत्रा देव
पहिल्यापासून चाललंय ते, आता आम्ही चालवणार, आता पोरं कायची चालवतात आमच्या मागं, आमच्या मागं कायची पोरं चालवतात.
मग पोरांना शाळा बिळा शिकवता का?
नाही ना, शाळा नाही, काय नाही, पोराशी बकरी काय काय शिकवल्यात.
काय काय नाही शिकवलं
शिकवलं पाहिजे ना.
हा
आमचं जाऊ वर उंबर थोडी ते
आमचं उभा तूर देवर.
मग तेच मला म्हणायचे, आता तो तुमचाही पोरगा तेच करायला लागला तर मग शाळा कोण शिकणार हो?
आता काय जी शाळा आणि कायचं काय आलं, आमचा जमाना असाच गेला आता.
हा, असाच कष्ट करण्यात लय कष्ट असतात ना.
हा कष्ट करणं मग काय लय कष्ट.
मग सकाळी उठल्यापासून उद्योग काय असतो?
हेच बकऱ्याचं स्वयंपाक पाणी, हिरवळ बकरी वळायची, बिराड न्यायचं, हेच दिवसभर आम्हाला काम.
बाळू कुत्रा बाहेर घे.
आणि गावाला काय असतं उद्योग गेल्यावर?
काही नाही, हेच धंदा बकरीचा, बकऱ्याचा.
बकऱ्याचा. मग आता एवढे तुम्ही महाराष्ट्रभर फिरताय, एवढं कष्ट करताय, परवडतंय का?
आता मस्त नाही परवडत बरं, आता करायच पाहिजे ना. परवडू नाही तर काय परवडतं बकऱ्यामध्ये, काही नाही परवडत.
मग तेच म्हणतोय.
काय परवडतं, कष्ट करायचं चुकतंय का, त्याची मर जर लय.
हां,
हा कायच कष्ट निघत त्या.
मर जर मग बकरी मारतात.
मग काय वाट्यात, बारकी पिलं मारत्यात, मोठ्यांनी मारत्यात.
हां.
आम्हाला काय ते कष्ट कमी का? ते करायच लागत ना, नाही करून जमल का? त्यांना सोडायचं पाहिजे.
ते तर आहेच.
चाराय तर नेली पाहिजे, बागू नाही तर नाही बागू, पण रानातनं फिरावून तर आणली पाहिजे असं.
ताईंना उखाणा घ्यायला सांगितला, परंतु त्या एवढ्या लाजल्या की विचारू नका.
आता काय नाव सांगायचं?
तुमचं तुमचं नाव. तुम्ही जणू काय करता, नवीन नवरीसारखंच लाजत आहे.
आता काय नाव सांगायचं? हा ना.
आता तुमचं लग्न लग्न होऊन किती वर्ष झाले?
बाळू सांगा. माया लागला 20 वर्ष झाली.
20 वर्ष.
हा.
पूर्ण नाव?
याला बाई खरात.
मंडळ मालकाचं नाव?
बुधा. याला बाई बुधा खरात.
याला बाई हा, असं नाव पाहिजे आम्हाला.
ते नाही ना येत आम्हाला.
नाही का?
नाही.
बाजीत बाजी मेथीची.
हा, आता ते आम्हाला काय यायचं?
नाही.
नाही नाही येत आम्हाला.
शाळा कुठपर्यंत शिकला?
शाळा नाही, काही नाही.
अजिबात? मग पैसे कसे मोजताव?
कायच मोजायचं असं येड्यापणात मोजायचं. आम्हाला काय शाळा आणि काय काय येड्यापणात मोजायचं.
पैसा मोजायचा करणार.
कोणाला जास्ती द्यायचं, कोणाला कमी द्यायचं, कसं बी चालायचं आपलं.
अरे माणूस नाही, माणूस किती असू दे अडाणी, तो शाळा शिकला नसला तरी त्याला पैसा कळतो.
हा. नाही ना कळत, कायच कळतंय? शाळा शिकणारला सगळं कळतं, आम्हाला काय कळत?
नोट कशी कळते मग? 100ची आहे, 500ची आहे,
एवढं.
कळते का नाही?
हा, कळत.
माणूस किती अडाणी असू दे, पण त्याला 100 किती आहे, 200 कुठे, 500 कुठे, कसं कळतं?
हा. हा.
पाहुणचार म्हणजे काय आणि तो प्रेमाने कसा करावा हे ताईंकडून शिकण्यासारखं आहे. आजही गरिबाच्या घरी येणारी व्यक्ती रिकाम्या हाताने परत जात नाही. मी ना चहा पित नाही, पण आज पिन, खरं आज पिन.
हा. पिन ना. करते ना मग चहा.
अगदी लहानपणापासून ताई हे काम करत आहेत. काम हे त्यांच्या पाचवीलाच पुजलेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये.
लय काम होतं, बकरी वळायची, बोजा न्यायचा, हेच काम दिवसभर. बाळू सध्या आण रे बाळा. गावकनचं आहे आपलं.
इकडं राजगड.
ते काढले काय?
हा. तुमचं माहेर कुठलं मग?
ते काढलंच आम्ही खाला नगरच्या बाजूला.
नगरच्या बाजूचं. आणि पोरं किती तुम्हाला म्हणल्या?
एकच मुले.
एकच मुलगा. त्याचं लग्न केलं का मग?
नाही अजून.
मग त्याचं का नाही केलं मग लहानपणीच?
नाही ना केलं त्याचं.
का
नाही केलं.
हा, तुमचं झालं, त्यांचं का नाही केलं लहानपणीच?
त्यांचं बी करायचं.
मग हाताखाली सून आले असते ना, मग जरा आराम केला असता तुम्ही.
हा, आले असते. केला असताना.
कष्ट परी कष्ट आणि शिवाय त्यात उत्पन्न पण नाही तेवढं.
हा. नाही ना उत्पन्न. आता असंच फिरायचं गेवंड्याकडून तिकडून खाली पळवणपर्यंत जातो आम्ही.
घेऊन आणि गावाला परत का जाता मग?
पाऊस पडताना.
पाऊस पडायच्या आधी.
हा.
मग तुम्हाला असं वाटत नाही की बाबा चांगलं आहे आपलं घर बीर असावं, चांगलं तिथं एका ठिकाणीच राहावं, एका ठिकाणी सगळं शाळा धंदा काय असेल ते करावं?
आणि बकऱ्याच नाही ना भागत हे गाव, त्यांना असं फिरायला लागत.
नाही, हे चमचा बारीक आला.
हा
काडीपिडीचा बॉक्स केलाय चमचे.
हा
मग ते कसं माफ करतं तुम्हाला?
हा, कळतं ना.
डब्यात डबं डब्यात डबं घालून ठेवलं सगळं. मायेचे दोन शब्द बोलले तर शत्रूसुद्धा मित्र होऊन जातो. प्रेमानं बोलणे हा त्यांचा नैसर्गिक गुण. त्याचप्रमाणे चहा करण्यासाठी सुद्धा अगदी सहजपणे उपलब्ध होणारे शेळीचे दूध एक वेगळाच अनुभव होता. या माणसांचं कुठं घर नाही, घर तिकडं नगरला, महाराष्ट्रभर हे फिर फिर फिरतात केवळ पोटासाठी. जिथं त्यांना जागा सापडेल त्या ठिकाणी आपलं ते पाल टाकतात आणि आपला तात्पुरता संसार उभा करतात. या त्यांच्या कामात एवढे कष्ट आहेत ना, तुम्हाला थोडीफार कल्पना नसेल की किती कष्ट आहेत. साधं आपलं जर घर पडलं किंवा गळायला लागलं तर आपल्याला किती कामं असतात, पण ह्यांना डोक्यावर छत्तरच नाही. आकाश हे छप्पर, जमीन हीच भुई आणि पावसा पाण्याचे किती हाल आहेत तुम्हाला माहिती असतील, तरी त्यांचा संसार चाललेला आहे. आणि वडिलांचा आजोबांचा व्यवसाय हे पुढं पुढं चालवतात. त्यात भरपूर कष्ट आहेत, भरपूर झीज आहे, परंतु केवळ वाडवडिलांचा धंदा म्हणून ते हा व्यवसाय करतात. आज ताईंच्या हातचा हा चहा प्यायला मिळतोय. ह्या चहाची किंमत तुम्हाला कळणार नाही. तुम्ही जरी ताजमहाल हॉटेलला जरी गेला, 1000 रुपये देऊन जरी तुम्ही चहा पिला ना, तरी असा चहा कुठे मिळणार नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी गेले 20 वर्ष कधीही चहा पिलेला नाही, केवळ ह्या ताईंच्या हातचा चहा पितोय 20 वर्षांनंतर. प्रत्येकाला असं वाटतं आपला मुलगा शिकावा, मोठा व्हावा, त्यांनी कष्ट करावं, शाळा शिकावी, पैसे कमवावे. पण ह्यांच्या व्यवसायात असं आहे की जो वाडवडिलांचा व्यवसाय आहे तोच पुढे चालवायला लागतोय.
त्याच गाजला पाहिजे.
त्यामुळं काय होतंय, मुलांना ना शाळा ना शिक्षण आणि तोच प्रवाह पुढं चालत राहतोय. बरं, मला यांना विनंती करायची, ठीक आहे बाबा ह्या शाळा नाही शिकला, पण पुढचं कोण असेल ना त्यांना तुम्ही शाळा नक्की शिकवा. कसं आहे, जमाना बदलला आहे, शाळा शिक्षण हे गरजेचं आहे. बाळा काय रे, नाव काय तुझं, कितवीला आहे तू?
काय नाही. सोन्या. शाळेत नाही.
का रे
बकरी वळतोय म्हणा.
बस इथं, शाळा का नाही शिकलास?
अवतार बघ कसला.
बकऱ्या काय बकऱ्या.
बकऱ्याकडे आहे. आणि शाळा
नाही.
ते हातात काय आहे तुझ्या?
कुठं?
ते खाली ठेवलेलं काय आला?
ती फरशी आहे. झाड तोडाय.
कशासाठी?
बकरांसाठी.
बकऱ्यांसाठी?
हा.
मग त्यांना खायला?
हा.
मग आता तुझ्या बाकीचे दोस्त मंडळी तिकडे असतात शाळेवेळेत, मग तुला नाही वाटत की शाळेत जावं म्हणून? मग हेच करणार का आता आयुष्यभर पप्पांनी केलं तसं? मग यात किती कष्ट आहेत मग.
आहे ना.
एखाद्याचं दुःख आपण विकत घेऊ शकत नाही किंवा सुखही कुठे विकत मिळत नाही, पण या पाहुणचारात जी आपुलकी आहे तिचं कुठेही मूल्य होऊ शकत नाही, हे मात्र खरं. तुमचं लग्न कुठं झालं म्हणले?
आमचं लग्न तिकडं झालं खालती आमच्या गावाला.
अरे बाटा.
अरे पटा जुन्नरला.
हा.
मग तुमचं माहेर तिकडं आहे का?
हा.
मग सासरे तितकं लांब कसं काय?
आहे ना, सासरं लांबच आहे.
मग तुमच्यामध्ये लग्न ठरतं कसं?
जवळ जवळच आम्ही.
वावरात शेतीत झालं लग्न.
हा.
आमचं लग्न शेतीतच असतं इकडे.
मग सोयरी कोणी जळवली?
असंच आपले काय तसं.
मग ते लग्न मग इतकं लांब ठरवलं कोणी ते?
त्यांच्या आई वडिलांनी.
आमची माणसं, आमच्या आई वडील.
हा ना.
हा.
मग तुम्ही ह्यांना बघितलं होतं का लग्न ठरवलं नाही?
हा.
हा, आमच्या जवळ जवळच होत.
हा का? मामाची पोरगी नाही ना?
हा.
हा हा हा.
असं आहे का की?
मामाचे.
हा म्हणजे.
हा हा, आम्हाला वाटलं लांबचं नातं आहे तुमचं. आम्ही पण मामाचीच पोरगी केली.
असं का?
हा, ती पण मामाचीच पोरगी आमच्या.
बरोबर.
अभ्यास आहे तीन दात खाली पडत नाही.
काय करायचं?
हा
नद नाही पडायचं.
ना, बाजूला करून प्यायला लागतंय ना.
हा.
ताई लाजतात बरं का. आता ते खाली पडणार ना सारखी सारखी.
हम्म.
मग एका हाताने वर धरायचं का? मग आणि जेवायचं कसं मग?
जेवायचं तसंच. आता आमच्या पुरी तरी असे घालतील का? नाही घालीत आता.
नाही ना?
नाही गिनत नाही.
नाही आता ती वाकडी नथ घालीत.
मग आता तू मला आता कुठं एखादं असं बाहेरचं झालं, सर्पदंश झाला, काय झाला, मग त्यावेळेस तुम्ही काय करीत आहो नक्की मग?
याने पकड घेतलं वरला.
काय करायचं आता, दवाखाना सोडून काय आहे आम्हाला?
मग दवाखाना जर लांब असेल तर?
तरी जायचं, दवाखाना लांब असला तरी जायचं.
तुमच्यातलं कसं आहे, तुमच्यातलं पोर निका बाजारात, आमच्यातलं धंद्यात चिंबून गेला असतो.
हा, त्यांची उंची वाढत नाही.
मग तुमचं घर ह्याच्या शेतीपाशी आहे ना, पाणी कशाचं आहे?
विहिरीचं.
कंच्या गावाला?
राजगड, तोरणा किल्ला, बोर बोर.
कोणी ना खाली म्हणतोय. आता वावरात काय आहे तुमच्या?
औरत आता भात होतं.
मग आता मोकळंच आहे.
काय आता गाव
मग तुम्ही मावळातलं आहे म्हणायचं काय रे?
हा
मावळच लांब ना.
मावळात बा शेती म्हणता तुम्ही मावळात.
हा, मावळा, मावळी, आम्ही मावळी आहे, शेतकऱ्यांचे मावळे.
हा, मावळातले आम्ही.
आता सरकारकडनं तुमची काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आता सरकार काय आमची सुविधा,
सरकार काय द्यायचा पडायचा काय?
नाही ना, तरी पण काय अपेक्षा आहे?
काय आम्हाला द्यायचं?
तुम्ही काय मागणार सरकारकडून?
आता काय सरकार आम्हाला द्यायचं आणि काय आमची मदत करायचा सरकार? जागा द्यायचा का जमीन द्यायचा का बंगलं द्यायचा का घरदार द्यायचा, काय द्यायचं आम्हाला?
तुम्हाला काय पाहिजे?
आता काय मागायचं आणि काय आम्हाला या मातीच्या रानाने काय मिळायचं आम्हाला?
काय नोकरी म्हणायचं?
हं?
पण तरी काय वाटतं तुम्हाला, काय मिळालं सरकारकडून?
आता काय मिळायचं?
बोला की.
काय हो, बोला बाया. हा.
हां, एखादा डाग बीग.
आता त्या डागाच्या सावलीला बसायचं. हा, ते आता तरी उन्हाळ्यात दिसायला बरं वाटतं, बरं पावसाळ्याचं किती आमचं हाल होतं.
मग तेच की मग.
काय काय टायमाला आमची चुली पेटत नाही.
हो.
म्हणजे तुम्हाला बकरी लागत होती, तुमचा धनगराचा उशा म्हणल्यावर बकरीच. आमची काय सोय करणार आहे सरकार?
आता पिकअप बिकअप.
हा, द्या ना.
हा, पिकअप, हा हा हा, असले म्हणलं तर सुई होईल बकऱ्याची, बिराडाची, बारीक वाखरांची म्हणलं तर होईल सुई.
हा के का?
बारीक वाखरांचा हलवणार नाही, ती गाडीने पुढं जाणार.
हां.
असं मग आमची बायका पोरं बारीक बारीक मुलं गाडीने मोरं जातील, आमचा हलवणार नाही असं आहे ना.
आता या बकरी सांभाळता तुम्ही, तर रोग बी आला तर?
मग मरती तर किती बिन अशी कितीतरी मारत्यात, कितीतरी जात्यात.
मग तेव्हा नुकसान.
मस्त नुकसान होती, कोण देत आमचं भरून? आम्हालाच माहिती. मेलं का द्यायचं फेकून.
अरे बापरे.
आता काय करायचं, कोण आमचे नुकसान भरून देत?
हा ना, एक मेलं तर तुम्हाला 10-12 हजार रुपये खर्च असेल.
मग लय मारत्यात.
लय भरती दय. मरायला लागल्यावर लय मरती.
हा, लय मारत्यात.
ती रोगाची साथ.
मग त्यांना काय लस बीस टोचताव का?
मस्त उचले तरी काही फरक नाही होत त्याने.
होतो काय 10-5 जात्यात, 10-5 राहतात.
काय का काय कानला होतो, काय कानला नाही होत.
हां.
हा.
आता तुमचं एक एक लेकरू आहे, त्याचं नाव आहे, तुम्हाला ते ओळखते, पण तुमची 100-200 लेकरं आहेत, मग त्यांची नाव काय आहेत?
हा. हा. आता त्यांचे नाव त्यांच्या कलरमुळं ना हाका मारायची त्यांना.
मग तुम्ही त्यांना कसे ओळखता?
त्यांचा जर काळी असू द्या, गरगाडी, ढवळी अशी म्हणून त्यांना हाक मारायची आम्ही.
कशी हाक मारता? कशी हाक मारता?
काय सांगायचं?
बाय बोलव रे, नुसता आवाज दे. हां.
दे बाळा, दे आवाज.
माझा स्वयंपाक जो लागतो तुम्हाला, हे पीठ बीठ हे कुठून आणता मग?
दळून आणायचं गावात.
आणि ते पण डोक्यावर न्यायचं?
हा, ते डोक्यावर आज पायानीच जायचं, पायानीच यायचं, कॉलनीला जायचं ते पिन.
मग असं काय वाटत नाही की आता बास झालं बाबा, लय कष्ट केलं आयुष्यभर?
आणि मग ह्याची काय सोय करायची? हे कुठं सोडून द्यायच्या? हे सोडता येतं का?
मग दुसरा काय उद्योग करा, दुसरा काय उद्योग करावा असं वाटत नाही?
आता मग उद्या करू वाटतं बरं, आता उद्या नाही तर ते करायचं काय?
मग घरी जाऊन आपले शेतामध्ये गावाला.
आता शेतं काय, पाऊस पडला तर शेतं पिकत्यात, पाऊस नाही पडल्यावर काय शेतं पिकत्यात?
हाय. शेत हाय आहे.
शेत आहेत नाही.
शेत आहे तुम्हाला? तिथे काय पिकतं मग?
बाजरी, गहू, हरभरी.
ज्वारी, बाजरी, गहू.
मग ते केलं तर काय होते?
ते नाही, बकरीच पाहिजे.
ती बकरीच लागते तर.
त्यात जास्त फायदा आहे का?
कायच फायदा आहे, कष्ट किती.
मग कष्टच म्हणतो ना, मग ते तिकडं मग बाजरी बिजरी पिकवली ते चांगला उपाय आहे ना.
हा.
मग एका ठिकाणी तुम्ही राहता, पोराची शाळा बिळा होईन, सगळं व्यवस्थित होईन.
हा, होईल. होईल ना.
जाऊ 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 जाऊ. रोज उठायचं, बकरी वाळायची, कवर कष्ट करायचे, 2 वर्षांनी जाणार आहे. नको आता, आपली शेतीच करायची, चांगली शेती आपली बागायची.
फेसबुक आणि इंस्टाग्राम पाहत मोठी झालेली आजकालची ही पिढी आपल्याच विश्वात एवढी मग्न आहे की खरं जीवन म्हणजे काय, समाधान म्हणजे काय हेच त्यांना माहीत नाही. कष्ट करणं तर फार लांबची गोष्ट.
आमचं काय सुखी एक बकरं तर नाही चाललं ना, असं रोडला तर राहिलं तर तेच खांद्यावर मारायचं आणि बकऱ्या मागं चालायचे. मग मग डोक्यावर घ्यायचं, मग ती बकरी चालवायची बकरीच्या मागं.
डोक्यावर घेऊन होय.
आमचं कुठं सोपं आहे, आमचं मस्त अवघड आहे.
तुम्ही कष्ट करून खमक्या हो ना चांगल्या, मग कोण सुखी आहे, तुम्ही का आम्ही? मग
आम्ही सुखी म्हणायचं
मग
आहे. हा, आज भाजीला करायचं काहीतरी.
भाजी खायची आज?
भूमीत बनवायचे, जाऊ दे आता सर.
भाव दे, थांबू का मग जेवायलाच?
बोंबलाचं कालवण बनवू
नाही नाही, तो कांदा परतला म्हणून म्हणलं मी.
हा हा, काहीतरी कर भाजी बिजी आपली काहीतरी.
काय करणार हो?
आता. ही गाडी घेईल का ठेवून पुन्हा ना? काय
काय करणार आहे मग तुम्ही?
काहीतरी भाजी करायची आपली, काहीतरी करायची वांगे बिंग्याची.
काय याची वांगी बिंगी आणि कालवणाला?
हा, बटाटे, वांगी बटाटे आपले करायचे.
हां,
हो.
आता मी बघितलं तुमच्या पण कानात दोन बाळ आहेत, त्याच्या पण दोन कानात बाळ आहेत, असं का?
<laughs> घालत्यात आमच्या.
हा का? काय देवाचं बिवाचं असतं का काय?
काय तर देवाचं आपलं सोप.
आता नाही ताई, आता तुम्ही एवढं डाग बिग असल्यात तुम्हाला ब्या नाही वाटत होय?
हा, आता मग बिया वाटत काय करायचं.
हा,
काय काय देते जवळ लुटून.
हा, मस्त नेत्यात.
आता तुम्ही एवढं नेता गळ्यात घालून रात्री चिकून आलो चोर बीर तर
हा, चोर खायला मरा येते ते इथं.
ब्या वाटत नाही पण
एवढा कड कुत्री येतं ना आमची.
कुत्री इथे ना आमची.
आता किती बकरी असते तुम्ही?
200
200 बकरी.
200.
आता
आम्हाला एक गुरु जमत नाही, आमच्या घरी एक म्हैस आहे.
समज अवघड आहे बरं. आता काय सेट करायचं?
तुमचं कौतुक वाटत मला, तुम्ही एवढं कष्ट करता येते, आमच्या कष्ट नाही एवढं होणार.
आता काय कटाळा आम्ही पण समाज लय कटाळा आता त्याला. अहो काय काय सवय शरीराला तर काय अवतार कसा आहे आमचा पा बरं.
सवय झाली सवय. जिनगाणी आहे का आमच्या जिनगाणीला काय?
पण मला काय वाटतं माहिती आहे का, तुमच्याकडे कष्ट आहेत हा, पण कुठला आजार आहे का?
हा
मग साधा मग मरती तर तरी
हाय म्हणा आजार म्हणा ना.
नाही नाही, पण नाही नाही तसं नाही, तुम्हाला काय शुगर आहे, BP आहे,
मग मरत यात. हा नाही मरत.
ही आशात आहे, फरक आहे, फरक आहे.
दमा आहे. हां, मग आता
आमचा माणूस आहे ना शरीरात नीट तसंच राहणार, असं घाल नाही राहणार.
हां, आता आमच्याकडं मस्त पैसा आहे, गाड्या आहेत.
पण माणूस असं लुस आहे, फार फार लुस.
हा, का हार्ट अटॅक येऊन सांगता येत नाही. मग अहो, पण तुमचा जेवढा आनंद आहे ना, तुम्ही हसून खेळून आहे ना, तो तुम्ही पैसा किती वाटला ना तरी तो आनंद नाही मिळत.
बारीक.
माझ्या नशिबाची गाडी नाही ठेसन उतराया, माझ्या नशिबाची गाडी नाही ठेसन उतराया, किती आले अन गेले कुणी नाही केली माया, किती आले अन गेले कुणी नाही केली माया.
माझं नशीब सांगत ह्यो तो जन्माचा भोग, माझं नशीब सांगत ह्यो तो जन्माचा भोग, कधी होईल र बरा देवा गरिबीचा रोग, कधी होईल र बरा देवा गरिबीचा रोग. तिन्ही ऋतूला गाईली तिनं कष्टाचीच गाणी, तिन्ही ऋतूला गाईली तिने कष्टाचीच गाणी, कधी नाहीच सुटलं तिच्या डोळ्यातलं पाणी, कधी नाहीच सुटलं तिच्या डोळ्याईचं पाणी. केली नाही जगानं तिच्या कष्टाची कदर, केली नाही जगानं तिच्या कष्टाची कदर, तरी नाही ग ढळला तिच्या डोईचा पदर, तरी नाही ग ढळला तिच्या डोईचा पदर.